तुमच्या प्रॉपर्टीत मला इंटरेस्ट नाहीये, तुमच्या प्रेमात, प्रेमाने घेतलेल्या वस्तूत इंटरेस्ट आहे माणसा.
तू दिलेल्या वेळेत इंटरेस्ट आहे मला.
काय
काय?
गाडीत कुठं?
येणार आहे.
कुठं?
काहीतरी खरेदी करायची.
कोण?
आज अहो तुम्हाला सांगालोय काय, व्हिडिओ एवढं पाठवलं, बघितलासा? बघितलासा काय?
कुठलं?
आज कनी महाशिवरात्री आहे, तर आज घ्यायचं असतंय बायकोला पैंजण. जर तुम्हाला पैंजण घ्यायचं नसलं तर हातातली अंगठी, बिचवा, जोड, काय म्हणतात त्याला, जोडवी किंवा हातातलं बांगड्या सुद्धा दिलं तर चालते.
हा.
पण आणायचं माझं पैंजण पण तुटलंय ना, तर घेऊया ना पैंजण. चला.
दार लाव.
तुटलं? थांबा की बसू तर दे.
उतरून दार लाव.
का?
तू काय संबंध आहे तुझा माझ्या गाडीत बसलास?
संबंध म्हणजे बायको आहे मी तुमची.
ते झालं की दुर्दैवानं, पण आता दुकानला चाललोय मी.
मग जाशील ना दुकानला, किती वेळ लागतोय? एक अर्धा तास खचून. एवढा वेळ झोपलेला त्याचं झालं ना.
मग आणि झोप यायला मला.
सिरियसली जाऊया ना मग?
जा जा.
नाही जाऊया, सासूबाईंना सांगायचं राहिलं. जाऊया चल. चल की.
<clears throat>
मम्मींना पण घेणार?
उतर ग कल्याणी.
अहो.
अहो काय अहो, दुकानला जाणार आहे मी.
जा मनसा, मला सरप्राईज देणार आहेस काय? हा, माझं काय चुकलं काय?
तुमचं कोण, तुझ्या घरचे वगैरे कोण येणार आहेत काय
मला सरप्राईज देणार होतंस काय? का?
आज घराकडे वगैरे कोण संध्याकाळी?
आज नाही, नंतर जाणार आहे.
नाही ना?
नाही, ऐका ना, अहो तुटलंय किती.
मग तुला कुठं आता कुठं शॉपिंगला तर चालल्यास?
शॉपिंगला तुमच्याबरोबर जायचंय मला, खास तुमच्या पसंतीनं घ्यायचंय मला.
नाही नाही, तुझं तू चालल्यास काय?
मी कसं जाऊ?
नाही ना?
नाही बाबा, आज पोरीच्या शाळेत जायचंय, काय सांगायचं तुम्हाला.
आज आज काय काम आहे तुला? आज काय काम किती आहे आज तुला?
काम भरपूर आहे मला आज.
हा,
पोरीच्या शाळेत जायचंय, तिचे पेपर करायचे आहेत, घरी आल्यावरती काय ते शॉपला जायचंय, त्यानंतर घरी आल्यावरती ते सगळं साफसूफ सगळं लावायला पाहिजे. जायचंय म्हटलं.
म्हणजे आज तुला वेळ नाही मग?
बसायला नाही आज वेळ नाही, पण वेळ काढा लागलोय खास. उगाच तुम्ही नंतर येणार आहेसा काय सांगा.
नाही आत्ता नव्हे, संध्याकाळी.
संध्याकाळी संध्याकाळी वेळ आहे की, संध्याकाळी हा वेळ.
हा.
स्वयंपाक पाणी आवरतो भराभरा, संध्याकाळी येणार काय मग?
नाही, काय झाले सांगू तुला, मला पण एवढा स्ट्रेस झालाय,
मग म्हणजे
भरपूर झाले ग स्ट्रेस. मी आता काय करतो ऐक.
हा फेशियलला जाऊया, तुमचे मसाज वगैरे सगळं जाऊया, मसाज वगैरे, डोक्याचं head massage, body massage, face massage.
घसा एक दुखायलाय. हा, massage बिसाज मला काय फरक पडत नाही त्यानं नाही होत ग कल्याणी.
मी पण येते हो. मग
ते मी आज सगळी आम्ही मित्र मित्र चाललोय.
मला खुश करा, तुम्ही पण खुश व्हा.
जाऊन येतो.
ठीक आहे, साधं लॉजिक आहे. मला खुश करा, तुम्ही पण खुश व्हा.
हे स्टॅम्प आहे बघ, स्टॅम्प 100 रुपयाचं धर.
काय करू याचं? मला काय करायचं?
तुला खुश होण्यासाठी जे काय माझ्या प्रॉपर्टीतलं लिहून घ्यायचं ते घे.
मला नकोय. तुमच्या प्रॉपर्टीत मला इंटरेस्ट नाहीये. तुमच्या प्रेमात, प्रेमाने घेतलेल्या वस्तूत इंटरेस्ट आहे. माणसा, तू दिलेल्या वेळेत इंटरेस्ट आहे मला. जर लक्ष्मीची किंमत कराल शिक, निगेटिव्हिटी जाईल सगळी. अहो खरंच आज पैंजण घेतलं ना.
जा की मग.
जा काय जा, तुमच्यासोबत जाणार आहे मी.
तूच म्हटलीस ना निगेटिव्हिटी जाईल म्हणून.
मी म्हणजे निगेटिव्हिटी आहे का मग? एवढं मला करून आणलायसा पसंत करून.
खरं <clears throat> काय तुझ्या आईला तुझ्या.
काय?
मग घसा लय हे झालं, खरखरा लागले.
मग मी काय करू?
हम्म?
मी काय करू?
जाऊन येतो मस्तपैकी आज.
काय असणार? नॉनव्हेज?
तांबडा रस्सा, पांढरा रस्सा पिल्याशिवाय की नाही ते घसा सुरळीत मार्गावर येणारच नाही असं वाटायला मला.
अरे काय मंद माणसं आहे, विषय पण काढू नकोस.
हा.
खुळेस काय? अवघड आहे, अवघड आहे.
आंब लागल्यात की कल्याणी आहे?
आंब वय कैऱ्या लागल्यात.
कल्याणी, तुला कैऱ्या खाऊ वाटायल्यात काय?
मला कशाला मला आंब,
नाही, खाऊ वाटायल्यात काय विचारलं फक्त मी.
मला आंब खाऊ वाटायल्यात. तुम्ही आंब्याची पेटी आणा. हा बर ठीक आहे, ते जाऊ दे. मला आता सध्या तरी पैंजण घेऊ वाटायला लागले. त्याचं काय आणायचे तुटले पण पैंजण. आणि आज खरंच आहो महाशिवरात्रीला बायकोला पैंजण घेऊन द्यायचं असतं. तुमची अडलेली कामं सगळी जातात.
तर कोलॅबरेशनमध्ये जर कोण पैंजण देणार असेल तर मी त्यांचा कोलॅबरेशन करू शकतो.
निगेटिव्ह
तर कृपया पैंजणसाठी मला DM करा.
तुमच्या पसंतीनं आत्ता घेऊया चला.
सगळे फोटोज पाठवा, त्यातनं मी पसंत करतो आणि घेतो.
नाही नाही, माझ्यासोबत जायचं पैंजण पसंती.
हिच्यासोबत बसून ते फोटो बघून पसंत करतो. मला फक्त फोटो पाठवा.
पण आता लगेच कुठं कोण पाठविला हो?
एक तासाभरात पाठवा.
पण मला आता तुमच्यासोबत जायचं होतं ना.
तर मग बायकांमुळं पुरुषांना हार्ट अटॅक, BP, sugar.
अरे पण ह्या माणसा, ह्या कृत्यानं तुमच्या निगेटिव्हिटी सगळी बाजूला होणार, तुम्हाला भरभराट होणार, लक्ष्मीच्या पावलानं सगळी हे येणार तुमच्या.
हात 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 हात. मग हो ना बाजूला. आली लक्ष्मीच्या पावलानी मालकीन
हा मग माझं पैंजण घाला. आणि तुम्ही घालायचं असतंय, घेऊन पण द्यायचं नसतंय. तुम्ही प्रेमानं घालायचं बी असतंय, कळलं काय?
शायला.
हा
म्हणजे आपल्या बायकोला पैंजण आज आपण घालायचं.
बरं, हा तुम्ही घालायचं आणून.
दोन जोड पाठवा.
आईसाठी.
तुझ्यासाठी एक.
आईसाठी काय, पप्पा घेतील.
तुझ्यासाठी एक.
आईसाठी. आईसाठी पप्पा घेतील.
अगं, दोन सेट तुझ्यासाठीच की.
हा.
हम्म.
दोन सेट नको, एक घेऊन दमलंय झालं. ती वेळा मिनत्या करायच्या ते एकासाठी आणि दोन सेट घे.
झालंय का तुझं?
काय?
निघ ना निगेटिव्हिटी.
निगेटिव्हिटी तुमच्या ह्याच्यातली जाते म्हणजे कुठल्या कामात अडथळा आलाय.
आयुष्यातली. हा, लय अडथळा आहेत.
अडथळा.
हा.
हा?
लय मोठा आहे हा.
बघायचंय? लक्ष्मी कोपली की कशी होते बघायचंय?
61 किलोचा आहे. 61 किलोचा अडथळा आहे ह्यो.
बघायचंय? कालिकेचं रूप घेऊ, चंडिकेचं रूप घेऊ.
म्हणजे अजून घ्यायची राहिल्यास?
अरे, हा माणूस काय जमीन सुखानं.
असं नसतंय कल्याणी.
कळलं का?
आयुष्यात एक गोष्ट लक्षात ठेव.
कधी घेऊन दमलायचं सांगा. साडीचा घ्यायचं तर आता काय प्रश्नच नाही. हातातलं घेतलायसा का गळ्यातलं घेतलाय? गळ्यातलं घेतलं परवा. हा, बरं.
मी काय म्हणताय?
हा हा पैंजण तेवढं घ्या. ऐका, त्याला काय लई पैसे लागत नाहीत, कळलं काय?
मी काय सांगतो ते ऐक.
हा.
आयुष्य खूप सुंदर आहे.
हा ना, आहे की.
अजून सुंदर करू शकता.
हा, आपल्या मान्यावर आहे ते.
की तुम्ही तुमचा जोडीदार बरोबर कसं वागता, कसं राहता.
बरोबर आहे.
ठीक आहे, त्याच्या इच्छा, त्याच्या अपेक्षा तुम्ही किती लेवलला पूर्ण करता, किती त्याला वेळ देता, या सगळ्यांमध्ये हे आयुष्य लपलेलं आहे.
बरोबर. किती त्याला वेळ देता, किती त्याच्या आनंदात आनंद मानता.
अगदी बरोबर. <clears throat> तर मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की तुला मी वेळ देत नाही असं कधीच होत नाही.
होत नाही.
हा, रात्री मला वाटतं ऑलमोस्ट 10:30 ते सकाळी 10 वाजेपर्यंत, 11 वाजेपर्यंत मी तुझ्यासोबत असते. सलग 12-12 तास तुला देतोय मी.
ओके.
राहिला विषय हा, राहिला विषय तुला फिरवण्याचा.
सफिशियंट म्हणजे हे sufficient.
सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत तू म्हणजे मी इकडे चाललोय, मी तिकडे चाललोय, मी दुकानकडे चाललोय, तू तुझा वेळ व्यवस्थित घालवतेस. राहिला विषय तुझं स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करायचा, म्हणजे माझ्या वाचून तू अडू नयेस, ह्या गोष्टी सुद्धा तू सिद्ध करून दाखवलेस. म्हणजे मी तुला काय करायला कमी केलं हे सांग ना.
काय नाही.
मग आणि का अपेक्षा पाहिजे तुला? माझ्यासाठी तू काय केलीस सांग. माझा साधा हेडफोनचा बॉक्स कुठं आहे म्हटलं तर काय म्हणतेस तू? भाड में जावा.
अरे.
हा, कहा रखवा, कहा कहा रखवा म्हटलं की भाड में जावा. हा.
अरे बाबा, तुमच्या सगळ्या
पाणी आणजा म्हटलं तर माझं काम नाही.
अहो, तुम्हाला
हंतरून मला चुकून एखादा दिवस वेळ झाला, हंतरून घाल म्हटलं तर तू काय, माझं काम नाही.
आता तुम्ही किती कामं करता अशी सांगा. फक्त एकच तर काम करता तुम्ही. हा? तुमच्या हातात टॉवेल द्यायचा, तुमच्या हातात सगळं द्यायचं, बाकीचे कपडे आणि आणि काय द्यायचं तुमच्या हातात? मोबाईल आत विसरला आणून द्यायचा, खिल्ली गाडीची आत हातात आणून द्यायची, तुम्हाला नाश्ता आणून द्यायचा, तुम्हाला जेवण आणून द्यायचं, तुम्हाला काय हवं नको ते बघायचं. बरं,
आज आज शाबू का जमले नाही तुला बनवायला?
जमले. तुमच्या आईनं आधीच मिक्स करून ठेवलेलं सगळं सामान, त्याला मी काय करू? मी तळायचं काम केलंय फक्त. आणि त्यात थोडंसं साबुदाणे भिजवताना जरा पाणी राहिले, त्याच्यामुळे ते तेलकटपणा आलाय. काही नाही, शाबू एक नंबर झाले, तिखट झाले, झणझणीत झाले. तुमच्या आईच्या प्रेमाचं हाताचं चव आहे.
मला खाऊ वाटले नाही.
तर तुम्ही नावं ठेवताय.
नाव ठेवलो नाही कल्याणी, त्याला तो कडकपणा जो आलेला ना, आता शाबू एकतर पूर्ण भिजले नाही.
भिजले हो.
नाही भिजले बा.
पाणी राहिले त्यात.
बरं, विषय काय होता? निगेटिव्हिटीचा.
हा, नाही, विषय पैंजण घ्यायचा होता.
ठीक आहे ना, त्याच्यानंतर निगेटिव्हिटी सुटलं, विषय चालू झाला ना.
Negativity नको, पैंजण घेऊया.
निगेटिव्हिटीवर डिस्कशन करू ना आपण.
पैंजण.
तर तुम्ही या सगळ्या गोष्टींमुळे काय होता म्हणता काय, स्वतःभोवती निगेटिव्हिटी पसरवताय. पैंजण हवाय, पैंजण हवाय, दाखव ह्याच्यात तुझे पाय दाखव.
कशाला पाय दाखवायचे?
नाही, दाखव नाही तर पाय दाखव.
सॉक्स घातले तर.
हा, मग मग ते पैंजण काय कामाचं आहे का?
पैंजण मिरवायला येते ना, माझ्या नवऱ्याने दिलं म्हणून.
कुठं मिरवणार? पैंजण दाखवायला गेलीस की फाटलेला टाचा दिसणार तुझ्या लोकांनी.
ते कशाला सांगायचं? अरे अरे बाबा, माझ्या मिरवायला येते ना. बघ, माझ्या नवऱ्याने पैंजण घेतलं, पैंजण घेतलं, पैंजण घेतलं. आणि ते जाऊ दे, खरंच निगेटिव्हिटी गेली तर, तुमच्यामध्ये काहीतरी बदल झाला तर?
नाही, माझा तुझ्यावरती माझा तुझ्यावरती लय जीव आहे.
सुधारणा झाला तर?
अशी असं मी निगेटिव्हिटी कुठंच घालवू देणार नाही.
होय ना?
हा, माझा तुझ्यावर लय जीव आहे.
चांगलं भलं म्हणूया.
तू लांब गेलेलं मला सहन होणार नाही.
होय.
त्यामुळे निगेटिव्हिटी मला लांब घालवायचीच नाही आता.
निगेटिव्हिटी लांब घालवायची नाही? अरे काय बोलताय? मी म्हणजे निगेटिव्हिटी आहे का?
नाही, तू म्हणजे माझं आयुष्य आहेस.
मग?
माझं आयुष्य म्हणजे तू आहेस.
मग?
आणि तू म्हणजेच निगेटिव्हिटी.
असं कसं?
असंच ते.
असं नसतं.
अंड पहिला की कोंबडी?
मी कसं तुम्हाला माझं हे मानते?
अंड पहिला की कोंबडी?
हा? ते काय माहिती.
तसंच आहे ते निगेटिव्हिटी की तू.
तुम्ही माझा अपमान करताय.
कधीच नाही.
तुम्ही तुमच्या घरातल्या लक्ष्मीचा अपमान करताय का?
कधीच नाही.
नाही ना, मग असं बोलू नका. निगेटिव्हिटी मी नाहीये. Negativity आपल्याला बाहेर- केला की.
परवा तुला गुगल पे केलंय की नाही? हा, मग अपमान केला असं तर झालं असतं की.
अरे, सगळं देता तुम्ही, मान्य आहे, पण बायकोची एक इच्छा पूर्ण करायला तुमचं काय जाते?
मला काय? बायकोची आता आता पैंजण पाहिजे.
बरं, इच्छा किती पूर्ण करून जमलायचा सांगा.
आता पैंजण पाहिजे.
एसी लाव बाबा, गरम व्हायले.
काय? आता पैंजण पाहिजे, उद्या म्हणशील वेगळं राहायचं. <clears throat> तुझं काय नियम, बायकांचं काय नियम नाही ना, त्यामुळं हा, हा.
मी असं म्हणेन.
आई वडील.
हेच पारख केलं असं बायकोची?
नाही, तू नाही, बायका म्हटलं मी, बायका.
हा, मग मला कशाला बोलून दाखवत?
सांगितलं तुला मी, इथं प्रेक्षकांना सांगते. आई वडील, आई हा गुरु आणि वडील म्हणजे धर्म.
लक्षात आलं का?
होय.
हा. होय नाही हा.
हा नाही, मग खुश करा त्यांना आणि मला पण.
जा, मी तिला देतो जा पैंजण.
<laughs> आहो, असं काय करताय? चला ना आणायला.
आणू ग कल्याणी.
काय?
कोल्यामध्ये घेतो कोणाकडं तर.
बोला मग काय, नको नको आपल्याला घ्या. चला ना, आपण पसंतीनं आणूया.
त्या अंकिता फिरायला जाऊया म्हणते.
हो.
हम्म.
जायचं.
हम्म.
लांब जाऊया कुठेतरी.
मी म्हणलं बाई बघ, जसं कुणाला अपेक्षा आहे की नाही मेवण्याकडं गिफ्ट यावं, तसं मला पण अपेक्षा आहे. म्हटलं माझ्या मेवण्याकडं मला पैसे येऊन गिफ्ट यावं, टूर.
हम्म, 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 हम्म.
हा.
<laughs> मग कुणाल दादांना पण असेल की तुमच्याकडनं
मग तेच सांगितलं की कुणाला कसं म्हणतोय मेवण्याकडं पाहिजे म्हणजे माझ्याकडं ट्रिप पाहिजे, तसं मला माझ्या मेवण्याकडं कुठे ट्रिप मिळाला मला.
ती नंतर बघू. त्यांची जोडी आपण जोडी जाऊया. तुम्ही आपण हे जाऊया आधी. त्यांची जोडी आपण जोडी.
एक काम कर, एक काम कर, कीर्तीला कीर्तीला मला 50,000 दे म्हणाव.
तो sponsor करील. द्यायचं बीचं काय नाही.
ऐक की, आपण दोघं फिरायला जाऊया आणि मी तिला 50,000 देतो, ती दोघं फिरायला येऊ द्या.
आता तुम्ही हा. हे बघा, असं करूया, माझा भाऊ भाऊजाई आणि आपण दोघं फिरायला जाऊया. आपण कुणाल दादा आणि अंकिता बरोबर न फिरून आल्यावरती त्यात काय एवढं? तो स्पॉन्सर करेल. आता तुम्ही कसं स्पॉन्सर करणार आहात तसं.
खरं विमानात घ्यायला पण पाहिजेत ना.
म्हणजे what do you mean?
मावलं पाहिजे.
विमानाचा प्रवास 100दा केलाय त्यानं, काय म्हणायचंय तुम्हाला?
म्हणजे हे बोलून दाखवायलात काय दाखवायलास की माझा भाऊ विमानातनच फिरतो?
हो. ऑब्विसली, खरंच.
बरमोड्यावर.
Shut up, okay. हा, तुम्ही माहिती किती फिरलायसा आणि कशासाठी फिरलायसा.
गोव्यात.
हा हा हा. काय पण बोलायचं उगाचच.
पण ते नव, मला काय म्हणायचं ऐक.
काय बोलायचंय?
मला दुकानकडे जाऊ दे. दुकानकडे जात असताना नवऱ्याला कधीही लक्षात ठेव, पॉझिटिव्हिटी द्यायची.
मी आत बोलून बघितलं, 100दा बोलून बघितलं. पैसे दिलासा तुम्ही? पोराला पैसे दिलासा? पोरग तसंच गेलं.
देतो मी सांगितलं, तू मला मेसेज काय केले? 18,000 रुपये मागायला ती बाई.
18,000 कधी? आपण थोडं थोडं दिलोय, आज का करायलायसा? आपण दिलोय कितीदा.
शिक्षणाचा खर्च लय वाढलाय.
ऑब्विसली वाढलेलंच असते.
दहावी झाली की बसू दे की दुकानात.
चार ठिकाणी विचारा, असं बोलू नका.
हम्म?
चार ठिकाणी बोलून बघा किती किती देतात, कळलं काय?
हा.
मग
आम्ही नाही बा, आम्ही 150 रुपये महिना फी होती आमची.
तुमची जमाना गेला, आता वेगळा आहे.
आणि सगळे विषय शिकवत होते.
शिक्षण चांगलं झालंय.
बरं ऐक.
हा, बोला.
जेव्हा नवरा घरातून बाहेर जातो हा, तेव्हा त्याला पॉझिटिव्हिटी द्या, त्याला प्रसन्न ठेवा.
मुद्दा भरकटतोय, हा.
दुकानात गेल्यानंतर त्याला फ्रेश वाटलं पाहिजे.
ठीक आहे, जा.
हा.
दुकानात जा.
तर माणसाला आपल्या नवऱ्यानं, तुला असं वाटतंय का तुझ्या नवऱ्यानं निगेटिव्हिटी सोबत बसावं?
दुपारी या. नाही.
मग उतर ना.
<laughs> मी निगेटिव्हिटी आहे का हो?
ए, दुखतंय.
मी निगेटिव्हिटी नाहीये.
मग काय आहेस तू?
मी तुमची पॉझिटिव्हिटी आहे. तुमच्या तुमच्या आयुष्यातलं यश आहे, तुमच्या आयुष्यात सुखाची पावलं घेऊन आलेली लक्ष्मी आहे.
पहिली फुर्सत में निकाल. यश नावाचा बापाय असते, बाई नव. उत्तर.
जसं त्या पैंजणासाठी सगळ्यांना बोलताय ना, तसंच सगळ्यांना मेसेज करा म्हणून मेसेज.
धन पैंजण.
हा.
काय?
माझ्यामुळे काय काय झालंय तुमचं, हा मान्य तर करतायसा नव?
तुझ्यामुळं एवढं कुणाचंच हे झालं नसेल.
मग? मग जरा कौतुक कर रे माणसा. हा, पाच चांगल्या गोष्टी सांगून दाखवा माझ्या.
हम्म?
बाय the way, ही साडी कशी वाटली? कौतुकच करत नाही, बायकोच्या साडीकडे पण बघत नाही कधी.
ह्याच साडीवरचा फोटो टाकला होता आणि हे साडी ट्रेंडिंगला पडलेली साडी आहे. बरोबर काय? मेशोवाल्याने हे जर फोटो घेतला तरी ते मेशोवर टाकल्यात.
होय, असं नाही करायचं.
असं नाही करायचं.
आम्हाला सांगायचं.
आम्हाला सांगायचं.
बरं बोला, कधी जायचं बोला. आत्ता राहू दे, ठीक आहे, तुम्हाला जायचंय ना जा, मी काय अडवत नाही. दुपारी या, एक फिक्स टाइम सांगा.
27 तारखेला म्हणजे उद्या मी चाललोय कोकणात.
उद्या जाऊन कुठं उपयोग नाही, तुम्ही कुठं पण जा.
उद्या मी कोकणात चाललोय, ते कोकण सन्मानचा कार्यक्रम आहे, ते झाले की 1 तारखेला परत सूरजच्या पिक्चरचं शूटिंग आहे, तिकडे जाणार आहे आणि.
बर, मग आता तरी एवढा वेळ तरी ना मग मला.
चला. जाताना निगेटिव्हिटी नको, उतर पॉझिटिव्ह.
परत.
अगं घरात माणूस बाहेर जाताना आनंदानं हसत जाऊ दे, त्याच्या मागं का लागतं तुम्ही हे दे ते दे ते दे हे दे?
प्राऊड.
प्राऊड हाय की मला.
लक्ष्मी येते म्हणून.
हा.
हा बघा, नाही तुमच्या ह्याच्यात भरभराट झाली तर घेऊन द्या. बघा, चॅलेंज आहे चॅलेंज. तुम्ही फोन करशील आणि म्हणशील, होय ग कल्याणी, मला एवढ्याचा फायदा झाला, होय ग कल्याणी, माझं हे काम तटलेलं ते झालं, होय ग कल्याणी. काही करू नका, मला पैंजण घ्यायला जाऊया. मला काय पैसे नको आहेत तुमच्याकडे.
मग राहू दे.
तुमच्या पसंतीनं पाहिजे मला पैंजण.
चल दुकानाला चल मग आता. मी तर हाय असं गाडी चालू करतो.
आजी सासू.
काय नाही, मी दुकानात इकडे परत येणार नाही आहे, त्यामुळे तुला चालत यावं लागेल.
सासूबाईंना सांगतो की चालले म्हणून.
उतर कल्याणी, उतर.
अहो.
उतर उतर, गाडी धडकते, गाडी धडकते, गाडी धडकते.
थांब बाबा.
धडकते बा.
जातो, धडकू नकोस, मुलगाच्या मागाची गाडी आहे.
कुठं तुझ्या बाबाची गाडी आहे?
अरे काहीतरी शिकवलंय का नाही चांगलं बोलायला? हा, असलं नुसतं करायला माहिती मला काय माहिती नाही. मला सरप्राईज देणार आहे?
Yes.
हा.
Surprise, I will give you surprise for next Monday.
अरे आज द्यायचे असते पैंजण.
आज करे सो कल, कल करे सो मंडे.
ऐका, आज
थांब गं, वेळ झालाय, मला जाऊ दे दुकानाला, पोटा पाण्याचं बघू दे. तुमच्या नादाला लागून मला सगळं घ्यायला आलो मी.
पर माझं मी जातो घेतो, पे करा.